नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. हा जो काही ऍक्ट आहे तो संपूर्ण असेल, तर वेळ न घालवता सुरुवात करूयात. चॅनलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की भरतीपर्यंत वेगवेगळे जे काही महानगरपालिकेचे भरती येणार आहे त्याच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ राहणार आहे. या व्हिडिओमध्ये 1 ते 5 प्रकरण टोटल असतील, त्याविषयी शॉर्टमध्ये अगदी संक्षिप्त स्वरूपात आणि तुम्हाला समजेल अशा नोट्स आहेत. ठीक आहे, तर सुरुवात पहिला प्रकरण जे प्राथमिक आहे प्रिलिमिनरी, तर त्याच्यामध्ये या प्रकरणामध्ये काय आहे की कायद्याच्या पहिल्या प्रकरणामध्ये कायद्याचे नाव, त्याची व्याप्ती, प्रारंभ आणि कायद्यात वापरल्या जाणाऱ्या महत्त्वाच्या संज्ञा म्हणजेच व्याख्या दिलेल्या आहेत. कलम 1 मध्ये संक्षिप्त नाव, व्याप्ती आणि प्रारंभ आहे. कायद्याचे नाव काय आहे? या कायद्याला महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम म्हणजेच the Maharashtra municipal corporation act म्हटले जाईल. व्याप्ती काय आहे? हा कायदा या कायद्यानुसार स्थापित झालेल्या किंवा मानल्या गेलेल्या सर्व महानगरपालिकेच्या क्षेत्राला लागू होतो. कलम 2 याच्यात काय आहे? व्याख्या आहे. या कायद्याचा अर्थ लावण्यासाठी विषय किंवा संदर्भात काही विसंगत नसेल तर खालील शब्दाचे अर्थ पुढील प्रमाणे असतील. तर ते काय? नागरिकांचा मागास वर्ग. राज्य शासनाने वेळोवेळी इतर मागास वर्ग आणि विमुक्त जाती व भटक्या जमाती यांना घोषित केलेले वर्ग म्हणजे नागरिकांचा मागास वर्ग. आता इमारतची काय व्याख्या केलेली आहे? यामध्ये घर, आउट हाऊस, तबेला, सेट, झोपडी आणि इतर कोणत्याही साहित्याची कोणत्याही रचना किंवा कुंपण यांचा समावेश होतो. तसेच कंपाऊंड भिंती आणि कुंपण याचाही यात समावेश होतो. कशामध्ये? इमारतमध्ये. ठीक आहे. पुढे शहर. शहरमध्ये भारतीय राज्यघटनेच्या कलम 243 Q 2 अंतर्गत किंवा या कायद्याच्या कलम 3 पोटकलम 2 अंतर्गत मोठे शहरी क्षेत्र म्हणून घोषित केलेले क्षेत्र म्हणजे शहर अशी व्याख्या आहे. आयुक्त. आयुक्त म्हणजे कलम 36 अंतर्गत शहरासाठी नियुक्त केलेले महानगरपालिका आयुक्त अशी व्याख्या आहे. महानगरपालिका मोठ्या शहरी क्षेत्रासाठी शहर स्थापन झालेली किंवा स्थापन झाल्याने मानली गेलेली महानगरपालिका अशी व्याख्या आहे. नगरसेवकाची काय व्याख्या आहे? महानगरपालिकेचे सदस्य म्हणून रितसर निवडून आलेली व्यक्ती, यात नामनिर्देशित सदस्याचाही समावेश होतो, परंतु त्यांना काय अटी येतं? कोणत्याही सभेत मतदानाचा अधिकार नसतो नामनिर्देशित सदस्यांना, आणि महापौर किंवा कोणत्याही समितीचे अध्यक्ष म्हणून निवडून येण्याचा अधिकार नसतो. महत्वाचं, यावर प्रश्न येऊ शकतो. नगरसेवकामध्ये काय आहे? डायरेक्ट रिक्रूट झालेले, डायरेक्ट इलेक्टेड झालेले आणि नामनिर्देशित जे आहेत त्यांना मतदानाचा अधिकार नसतो. महापौर किंवा कोणत्याही समितीचा अध्यक्ष त्यांना होता येत नाही.
त्याच्यानंतर धोकादायक आजार, कॉलरा, प्लेग, देवी आणि मानवी जीवनास धोकादायक अशा इतर कोणत्याही साथीचा किंवा संसर्गजन्य रोग ज्याला महानगरपालिका वेळोवेळी जाहीर करते त्याला धोकादायक आजार म्हणून गणले जाईल अशी व्याख्या आहे. न्यायाधीश यामध्ये काय आहे? Pune शहराच्या बाबतीत लघुवाद न्यायालय न्यायाधीश आणि इतर शहराच्या बाबतीत शहरात अधिकार क्षेत्र असलेले दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर याचा समावेश असेल. मोठे शहरी क्षेत्र राज्यघटनेच्या कलम 243 Q2 अन्वये या कायद्यान्वये मोठे शहरी क्षेत्र म्हणून घोषित केलेले क्षेत्र म्हणजेच मोठे शहरी क्षेत्र. अधिकृत वर्ष म्हणजेच 1 एप्रिल रोजी सुरू होणारे वर्ष. मालक याची व्याख्या लक्षात घ्या, याच्यावर प्रश्न येऊ शकतो. जी व्यक्ती कोणत्याही जागेचे भाडे घेते किंवा भाडे घेण्याचा हक्कदार आहे, यामध्ये विश्वस्त, एजंट, न्यायालयाद्वारे नियुक्त व्यवस्थापक आणि मालमत्ता ताब्यात असलेल्या गहाणखतदारांचा समावेश होतो. सार्वजनिक रस्ता याची व्याख्या काय आहे की महानगरपालिका किंवा इतर सार्वजनिक निधीतून बनलेला, दुरुस्त केलेला किंवा या कायद्याच्या तरतुदीनुसार सार्वजनिक रस्ता म्हणून घोषित केलेला कोणताही रस्ता म्हणजे सार्वजनिक रस्ता. करपात्र मूल्य म्हणजे काय, याची व्याख्या काय दिलेली आहे या ऍक्टमध्ये, तर मालमत्ता कराच्या मूल्यांकनासाठी या कायद्याच्या तरतुदीनुसार निश्चित केलेली कोणतीही इमारतीची किंवा जमिनीचे मूल्य म्हणजेच करपात्र मूल्य. अनुसूचित जातीची व्याख्या काय आहे? भारतीय राज्यघटनेच्या कलम 341 अन्वये महाराष्ट्राच्या संबंधात अनुसूचित जाती म्हणून मानल्या गेलेल्या जाती, वंश किंवा जमाती. अनुसूचित जमाती यामध्ये भारतीय राज्यघटनेच्या कलम 342 अन्वये महाराष्ट्राच्या संबंधात अनुसूचित जमाती म्हणून मानल्या गेलेल्या जमाती किंवा आदिवासी समुदाय असा उल्लेख आहे. राज्य निवडणूक आयोग भारतीय राज्यघटनेच्या कलम 243 क 1 च्या तरतुदीनुसार नियुक्त राज्य निवडणूक आयुक्ताचा समावेश असलेला आयोग म्हणजेच राज्य निवडणूक आयोग. प्रभाग समिती या कायद्याच्या अंतर्गत 29A अंतर्गत स्थापन झालेली प्रभाग समिती असा प्रभाग समितीची व्याख्या आहे. लक्षात ठेवा, हा पण प्रश्न येऊ शकतो. त्याच्यानंतर कलम 3 मोठे शहरी क्षेत्र निश्चित करणे आणि महानगरपालिकेची स्थापना या संदर्भात कलम 3 आहे. या कायद्याच्या अंमलबजावणीच्या तारखेला अस्तित्वात असलेली प्रत्येक शहरासाठीची महानगरपालिका ही रीतसर स्थापन झालेली महानगरपालिका मानली जाईल.
राज्य सरकार राज्यघटनेच्या कलम 243 क्यू कलम 1 मधील घटकाचा विचार करून 3 लाखापेक्षा कमी नसलेल्या लोकसंख्येच्या कोणत्याही शहरी भागाला मोठे शहरी क्षेत्र म्हणून अधिसूचनेद्वारे घोषित करू शकतो. लोकसंख्येची अट पण लक्षात ठेवा, येऊ शकतो प्रश्न, 3 लाखापेक्षा कमी नसलेली. त्याच्यानंतर प्रत्येक असे घोषित केलेले मोठे शहरी क्षेत्र एक शहर बनेल आणि अशा मोठ्या शहरी क्षेत्रासाठी शहराची महानगरपालिका या नावाने एक महानगरपालिका असेल. राज्य सरकार महानगरपालिकेशी सल्ला मसलत करून अधिसूचनेद्वारे कोणत्याही शहराच्या सीमा बदलू शकते, म्हणजेच एखाद्या क्षेत्रात समाविष्ट करू शकते किंवा वगळू शकते. कलम 3 अ जे काही आहे ते काढून टाकलेले आहे, त्याच्यामुळे त्याची काही गरज नाही. आता पुढे प्रकरण दुसरं, पहिलं प्रकरण संपलं इथे, आता प्रकरण दुसरं, याच्यामध्ये स्ट्रक्चर आहे, रचना आहे. तर याच्यामध्ये काय सांगितलंय, महाराष्ट्र महानगरपालिकेच्या अधिनियमातील प्रकरण 2 हे महानगरपालिकेची रचना, अधिकार, सदस्य, समिती आणि इतर प्रशासकीय बाबीशी संबंधित आहे. या प्रकरणातील मुख्य तरतुदी खालीलप्रमाणे आहेत. जसं महानगरपालिकेचे प्राधिकरणे म्हणजे कलम 4, अधिनियमाच्या अंमलबजावणीची जबाबदारी खालील महानगरपालिका प्राधिकरणावर असेल. तर ते कोण कोण आहेत? महानगरपालिका 1, स्थायी समिती, वार्ड समित्या, महापौर, महानगरपालिका आयुक्त, परिवहन समिती आणि परिवहन व्यवस्थापक, जर परिवहन उपक्रम असेल तर, नसेल तर नाही. ठीक आहे. पुढे महानगरपालिकेची रचना कलम 5 मध्ये तरतूद आहे. प्रत्येक महानगरपालिका ही एक निगमित संस्था असेल, तिला शाश्वत उत्तराधिकार आणि एक समान मुद्रा म्हणजे कॉमन सील असेल. महानगरपालिकेत थेट निवडणुकीद्वारे निवडलेले नगरसेवक असतील, त्यांची संख्या शहराच्या लोकसंख्येवर अवलंबून असेल. आता तुम्ही ज्या नगरपालिकेची साठी फॉर्म भरलाय तिथली बघून घ्या, कारण हे प्रत्येकासाठी असल्यामुळे इथं मी उल्लेख करत नाहीये. ठीक आहे. आता यामध्ये नामनिर्देशित नगरसेवकाचाही समावेश असेल, ज्यांना मतदानाचा किंवा कोणत्याही समितीचा अध्यक्षपदी निवडून येण्याचा अधिकार नसेल. हे पण फरक लक्षात घ्या, ते इलेक्टेड नगरसेवक आणि नामनिर्देशित याच्यामध्ये काय फरक आहे, तर तो फरक मी रिपीट करतो परत, की त्यांना मतदानाचा अधिकार नाहीये आणि कुठल्याही समितीचा अध्यक्षपद त्यांना भूषवता येत नाही. त्याच्यानंतर राज्य निवडणूक आयोग प्रत्येक शहरासाठी प्रभागाची संख्या आणि त्याची सीमा निश्चित करेल.
जागाचे आरक्षण कलम 5 अ मध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकाचा मागास वर्ग आणि महिलासाठी राखीव जागा असतील अशी तरतूद आहे. कुठलं हे कलम महत्वाचं आहे, कलम 5 अ. ठीक आहे. SC आणि SC ST साठी आरक्षित जागाचे प्रमाण त्या क्षेत्रातील त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात असेल. राखीव जागापैकी 1/2 म्हणजे 50% जागा त्या त्या प्रवर्गातील महिलासाठी राखीव असतील. त्याच्यानंतर एकूण जागापैकी 50% जागा राखीव महिला जागासह महिलांसाठी राखीव असतील. आता महानगरपालिकेचा कालावधी कलम 6 मध्ये तरतूद आहे त्याची. तर काय आहे, प्रत्येक महानगरपालिकेचा कालावधी जर ती लवकर विसर्जित झाली नाही तर तिच्या पहिल्या सभेच्या तारखेपासून 5 वर्ष असेल. मुदतपूर्व विसर्जन झाल्यास जी काही नवीन गठीत महानगरपालिका उर्वरित जो काही कालावधी राहिलेला आहे त्याकरिता ती कार्यरत राहील. त्याच्यानंतर नगरसेवकाच्या पदाचा कालावधी आणि निवडणूक कलम 6 अ आणि ब मध्ये उल्लेख आहे. नगरसेवकाचा पदाचा कालावधी नगरपालिकेच्या कालावधी एवढाच असेल अशी तरतूद आहे. नगरपालिकेची मुदत संपण्यापूर्वी किंवा विसर्जित झाल्यापासून 6 महिन्याच्या आत निवडणूक पूर्ण करणे आवश्यक आहे. आता नगरसेवकाची पात्रता आणि अपात्रता या संदर्भात, पात्रता संदर्भात कलम 9 मध्ये उल्लेख आहे की व्यक्तीचे वय 21 वर्षापेक्षा कमी नसावे आणि तिचे नाव मतदार यादीत मतदार म्हणून नोंदवलेले असावे. ही कंडिशन पात्रतेसाठी आहे. तर एवढी असेल, म्हणजे 21 वर्ष वय असेल आणि मतदार यादीमध्ये त्याचं नाव असेल तर तो निवडणूक लढू शकतो नगरसेवकाची. ठीक आहे. त्याच्यानंतर अपात्रता काय आहे, कलम 10 मध्ये केव्हा तो डिस्क्वालिफाय होईल तर त्याच्यासाठी काय अटी दिलेल्या आहेत. जर त्याचे नैतिक अपतन झालेल्या गुन्ह्यासाठी दोषी ठरल्यास 6 वर्षापर्यंत त्यांना निलंबित होऊ शकतं. त्याच्यानंतर नादार असल्यास. त्याच्यानंतर दुसरं कारण आहे महानगरपालिकेच्या अंतर्गत लाभाचे पद त्याने जर धारण केले तरी तो नगरसेवक म्हणून अपात्र होतो. नगरपालिकेशी कोणतीही करार किंवा नोकरीमध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष हितसंबंध असल्यास तो नगरसेवक अपात्र होतो. नगरपालिकेची थकबाकी 3 महिन्यात न भरल्यास तरी त्याचा नगरसेवक तो अपात्र होऊ शकतो. 2 पेक्षा जास्त अपत्य असल्यास विशिष्ट अटीसह, बघा 2005 नंतर जो काही अधिनियमन आहे त्याच्यानंतर जर त्यांना 2 पेक्षा जास्त अपत्य असल्यास तो नगरसेवक म्हणून निवडणूक लढवण्यास अपात्र आहे. त्याच्यानंतर राज्य विधानमंडळ किंवा संसदेचे सदस्य असल्यास, बघा, आता आपलं पुण्याचं उदाहरण घेता येईल की मुरलीधर मोहोळ काय होते, महापौर होते, परंतु त्यांची केंद्रीय राज्य मंत्रिमंडळात नियुक्ती झाली केंद्रीय राज्यमंत्री म्हणून, तर त्यावेळेस काय झालेलं आहे, आता ते महापौर राहू शकतात का? नाही. म्हणजेच ते आता महापौर म्हणजे नगरसेवक म्हणून डिस्क्वालिफाय झालेले आहेत. म्हणजे राज्य निवडणूक मंडळ किंवा संसदचे सदस्य असल्यास ते नगरसेवक म्हणून राहू शकत नाही, हे पण लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढे समितीची रचना, स्थायी समिती कलम 20 या 16 नगरसेवक असतील, त्यातील निम्मे सदस्य प्रत्येक वर्षी निवृत्त होतील. लक्षात ठेवा, स्थायी समिती खूप महत्वाची आहे, याच्यावर प्रश्न येऊ शकतो. कलम 20 लक्षात ठेवा, स्थायी समिती संदर्भात आहे. आणि कोर समिती येईल, नगरपालिकेची असो किंवा कुठलीही असो, स्थायी समितीला खूप महत्व आहे. ठीक आहे. आता परिवहन समिती कलम 25 या 13 सदस्य असतील, त्या स्थायी समितीच्या अध्यक्षांचा पदसिद्ध सदस्य म्हणून समावेश असेल, हे पण लक्षात घ्या. स्थायी समिती कुठली समिती असो तर त्यामध्ये स्थायी समितीचा सदस्य हा पदसिद्ध सदस्य असतो बऱ्याच ठिकाणी, हे बघून घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर सदस्य नगरसेवक असोत वा नसोत, म्हणजे परिवहन समितीचे सदस्य नगरसेवक असोत किंवा नसोत, परंतु त्यांना प्रशासन, परिवहन, अभियांत्रिकी, औद्योगिक, व्यावसायिक आणि आर्थिक आणि कामगार बाबतीचा अनुभव असावा, ही अट आहे परिवहन समितीमध्ये. ठीक आहे, सदस्य होण्यासाठी. वार्ड समिती कलम 29A ही पण महत्वाची आहे. प्रत्येक शहराच्या लोकसंख्येनुसार वार्ड समितीची स्थापना केली जाईल. यामध्ये त्या भागातील नगरसेवक, संबंधित अधिकारी आणि स्वयंसेवी संघटनेचे नामनिर्देशित सदस्य असतील. विशेष आणि तदर्थ समित्या कलम 30 ते 31 मध्ये अशी तरतूद आहे. गरजेनुसार महानगरपालिका विशेष आणि तदर्थ समितीची स्थापना करू शकते. आता महापौर आणि उपमहापौर हे कलम 19 मध्ये तरतूद आहे त्यांची. नगरपालिका सार्वजनिक निवडणुकीनंतर आपल्या पहिल्या सभेत नगरसेवकामधून एकाची महापौर आणि दुसऱ्याची उपमहापौर म्हणून निवड करेल. महापौर आणि उपमहापौर यांचा कार्यकाळ हा 2.5 वर्षाचा असेल. महापौर पदासाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला आणि नागरिकांच्या मागास संवर्गासाठी आरक्षण असेल. महापालिका आयुक्त कलम 36 मध्ये आपण पहिल्या प्रकरणामध्ये पण उल्लेख बघितला, कलम 36 नुसार महानगरपालिका आयुक्त असतो, त्याची नियुक्ती होते. आयुक्ताची नियुक्ती कोण करतं तर राज्य सरकार करतं. त्यांचा कार्यकाळ सुरुवातीला 3 वर्षाचा पेक्षा जास्त नसेल, म्हणजे सुरुवातीला 3 वर्ष असेल, परंतु तो पुन्हा निवड म्हणजे पुन्हा 3 वर्षापर्यंत वाढवला जाऊ शकतो, म्हणजे जास्तीत जास्त तो 6 वर्ष आयुक्त म्हणून राहू शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर अकार्यक्षमता, गैरवर्तन किंवा कर्तव्यात कसूर केल्यास राज्य सरकार त्याला पदावरून दूर करू शकतं. तसेच महानगरपालिकेच्या एकूण नगरसेवकापैकी किमान 5/8 सदस्यांनी त्यांना काढून टाकण्याच्या बाजूने मतदान केल्यास त्यांना तात्काळ काढून टाकले जाते. बघा, एखादा महापौर आहे आणि तो नगरसेवकाचा महापौरचा ऐकत नाहीये, तर त्यावेळेस जर नगरसेवकांनी निम्म्यापेक्षा जास्त म्हणजे 5/8 सदस्यांनी काढून टाकण्याच्या बाजूने जर मतदान केलं तर त्याला आयुक्त पदावरून हटवता येतं. पुढे प्रकरण 3 कलम 43 आणि 44 प्रकरण 3 आहे आणि यामध्ये काय उल्लेख आहे की महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमातील प्रकरण 3 हे महामंडळ, स्थायी समिती, परिवहन समिती आणि इतर मंडळाची कार्यपद्धती यावर लक्ष केंद्रित करतं. तर काय ते थोडक्यात बघूयात. यात प्रामुख्याने सभा कशा चालवल्या जाव्यात, त्यात कोणाचे काय अधिकार असतील आणि नगरसेवकांच्या अधिकाराविषयी माहिती दिलेली आहे. कलम 43 मध्ये काय आहे की महामंडळ, स्थायी समिती इत्यादीची कार्यपद्धतीचा उल्लेख आहे. हे कलम महानगरपालिका आणि तिच्या विविध समित्यांच्या सभांच्या कामकाजाची रूपरेषा ठरवतं. कामकाजाचे नियम महानगरपालिका स्थायी समिती, प्रभाग समित्या, परिवहन समिती आणि इतर सर्व समितीच्या सभाचे कामकाज नियमानुसार चालवले जाईल. आयुक्ताची भूमिका, आयुक्त किंवा त्यांच्या वतीने उपस्थित असलेला उपायुक्त यांना महामंडळाच्या किंवा कोणत्याही समितीच्या सभेस बोलवण्याचा आणि चर्चेत भाग घेण्याचा अधिकार असेल, मात्र त्यांना मतदानाचा किंवा कोणताही प्रस्ताव मांडण्याचा अधिकार नसेल. नामनिर्देशित नगरसेवकाचा अधिकार, हे पण मागे पण उल्लेख झाला, परत लक्षात ठेवा. कलम 5(2) ब अंतर्गत नामनिर्देशित केलेल्या नगरसेवकांना महामंडळाच्या कोणत्याही सभेत मतदानाचा हक्क असणार नाही. अधिकाऱ्याची उपस्थिती, अधिकाऱ्यांची, तर महामंडळ आपल्या कोणत्याही अधिकाऱ्याला सभेतला उपस्थित राहून त्याच्या कामाशी संबंधित विषयावर माहिती किंवा स्पष्टीकरण देण्यास सांगू शकतो. समितीची भूमिका, स्थायी समिती, आयुक्त आणि त्यांच्या वतीने अधिकृत अधिकारी स्थायी समितीच्या सभेला उपस्थित राहून चर्चेत भाग घेऊ शकतात, पण मतदान करू शकत नाहीत. परिवहन समिती, आयुक्त किंवा त्याचे प्रतिनिधी आणि परिवहन व्यवस्थापक किंवा त्यांचे प्रतिनिधी यांना परिवहन समितीच्या सभेत उपस्थित राहून चर्चेत भाग घेण्याचा हक्क आहे, पण मतदानाचा अधिकार नाही. कलम 44 प्रश्न विचारण्याचा हक्क खूप महत्वाचा आहे. हे कलम, याच्यावर प्रश्न पण येऊ शकतो. हे कलम नगरसेवकाच्या प्रशासनावर अंकुश ठेवण्याचा एक महत्वाचा अधिकार प्रदान करतो नगरसेवकांना. नगरसेवकांना नियमानुसार अधिनियमाच्या प्रशासनासंबंधी किंवा शहराच्या महानगरपालिका शासनासंबंधी कोणत्याही विषयावर प्रश्न विचारण्याचा अधिकार प्रदान करते. थोडक्यात हे प्रकरण महामंडळाच्या आणि त्यांच्या समितीच्या कामकाजाची रूपरेषाच आहे आणि अधिकाऱ्यांची भूमिका आणि नगरसेवकाचे प्रश्न विचारण्याचे अधिकार स्पष्ट करते. त्यामुळे प्रशासकीय कामकाज पारदर्शक आणि उत्तरदायित्व सुनिश्चित होण्यास मदत होते.
प्रकरण 4 बघूयात. महानगरपालिका अधिकारी आणि सेवक. या कायद्याने प्रकरण 4 महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या आणि सेवकाच्या नियुक्ती, त्यांच्या सेवा शर्ती, अधिकार, कर्तव्ये आणि त्यांच्यावरील दंडात्मक कारवाई संबंधित महत्त्वपूर्ण तरतुदी स्पष्ट केलेल्या आहेत. प्रमुख अधिकारी व त्यांच्या नियुक्त्या कलम 45 ते 50 मध्ये आहेत. तर ते काय? प्रमुख अधिकाऱ्याची नियुक्ती महानगरपालिका शहर अभियंता, वैद्यकीय आरोग्य अधिकारी आणि महानगरपालिका सचिवासारख्या प्रमुख अधिकाऱ्याची नियुक्ती करू शकते. उपसहाय्यक आयुक्ताची नियुक्ती राज्य सरकारच्या मान्यतेने महानगरपालिका आवश्यकतेनुसार उपायुक्त किंवा सहाय्यक आयुक्ताची पदे निर्माण करू शकते आणि त्यावर योग्य व्यक्तीची नियुक्ती करू शकते. राज्य सरकारची भूमिका, नियुक्तीची पुष्टी महानगरपालिका सचिवाव्यतिरिक्त इतर सर्व प्रमुख अधिकाऱ्यांच्या नियुक्तीला राज्य सरकारची पुष्टी आवश्यक असते. सरकारने पुष्टी न दिल्यास संबंधित अधिकाऱ्याला पदावरून दूर केले जाते. प्रमुख लेखापरीक्षकाची नियुक्ती राज्य सरकार महाराष्ट्र वित्त व लेखा सेवेतील उपसंचालक पदापेक्षा कमी नसलेल्या अधिकाऱ्यांची महानगरपालिकेचे मुख्य लेखापरीक्षक म्हणून नियुक्तीवर प्रतिनियुक्ती करते. त्याच्यानंतर प्रतिनियुक्तीचे अधिकार राज्य सरकारला अधिसूचनेद्वारे महानगरपालिकेतील कोणतेही पद राज्य सरकारच्या अधिकाऱ्यामधून प्रतिनियुक्तीवर भरण्याचा अधिकार आहे. पुढे अधिकार आणि कर्तव्य. शहर अभियंता आणि वैद्यकीय आरोग्य अधिकारी हे आयुक्त निर्देश देतील ती कर्तव्य पार पाडतात. महानगरपालिका मुख्य लेखा परीक्षक हे महानगरपालिका निधी आणि परिवहन निधीच्या लेख्याचे परीक्षण करतात. ते त्यांच्या हाताखालील कर्मचाऱ्यांच्या कामावर देखरेख ठेवतात. महानगरपालिका सचिव हे महानगरपालिका आणि स्थायी समितीचे सचिव म्हणून काम पाहतात आणि संबंधित कामकाजाची कागदपत्रे त्यांच्या ताब्यात ठेवतात. सेवेची अटी. प्रमुख अधिकारी पूर्णवेळ काम करतील आणि इतर कोणताही व्यवसाय किंवा व्यापार करणार नाहीत. गैरवर्तन, कर्तव्यात कसूर किंवा अकार्यक्षमतेसाठी कोणत्याही प्रमुख अधिकाऱ्याला एकूण नगरसेवकाच्या निम्म्यापेक्षा जास्त मतांनी पदावरून दूर केले जाऊ शकते. इतर अधिकारी आणि सेवक कलम 51 ते 55 मध्ये तरतूद आहे. पदनिर्मिती आणि वेतन श्रेणी. मुख्य लेखापरीक्षक आणि महानगरपालिकेच्या सचिवाच्या अधीन असलेल्या कर्मचाऱ्यांची संख्या, पदे आणि वेतन स्थायी समिती ठरवते. इतर सर्व अधिकाऱ्यांची आणि सेवकाची संख्या, पदे, वेतन आयुक्त तयार केलेल्या विवरणानुसार स्थायी समिती मंजूर करते.
राज्य सरकारच्या पूर्वपरवानगीशिवाय महानगरपालिकेतील कोणतेही नवीन पद निर्माण करता येत नाही. नियुक्तीचे अधिकार सहाय्यक आयुक्तांच्या दर्जांचे किंवा त्यावरील पदावरील अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याचा अधिकार महानगरपालिकेला आहे. इतर सर्व अधिकारी आणि सेवकाची नियुक्ती करण्याचा अधिकार आयुक्तांना आहे. कर्मचारी निवड समिती म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिटी ही महत्वाची, तुमची निवड हीच कमिटी करणार आहे. महानगरपालिकेतील कर्मचारी भरतीसाठी एक कर्मचारी निवड समिती असेल. या समितीमध्ये आयुक्त किंवा त्यांनी नियुक्त केलेला अधिकारी, मुख्य लेखा परीक्षक, संबंधित विभाग प्रमुख ज्या विभागासाठी तुम्ही अर्ज करताय त्याचा, आणि आयुक्तांनी नामनिर्देशित केलेला एक अन्य अधिकारी याचा समावेश असतो. दंड आकारणी कलम 56 अंतर्गत दंड आकारणी महानगरपालिका करू शकते. बघा, दंडात्मक कारवाईचे अधिकार सक्षम अधिकारी कोणत्याही महानगरपालिका अधिकाऱ्यावर किंवा सेवकावर गैरवर्तन, कर्तव्यात निष्काळजीपणा किंवा अकार्यक्षमतेसाठी दंड आकारू शकतो. कारवाईचा प्रकार यामध्ये खालील दंडाचा समावेश असतो, जसं की ताकीद देणं, वेतनात वाढ किंवा पदोन्नती रोखणं, खालच्या पदावर किंवा वेतन श्रेणीत पदावनती करणं म्हणजे खालच्या पोस्टला देणं, दंड आकारणं आणि पगारातून नुकसान भरपाई वसूल करणं किंवा पुढचं पाऊल निलंबित करणं, सेवेतून काढून टाकणं, बडतर्फ करणं इत्यादी अधिकार हे कलम 56 अंतर्गत आहे. निलंबनाचे अधिकार आयुक्त कोणत्याही अधिकाऱ्याला किंवा सेवकाला महानगरपालिकेच्या आदेशापर्यंत निलंबित करू शकतात. जर निलंबित अधिकारी कलम 45 अंतर्गत नियुक्त असेल तर त्याच्या निलंबनाची माहिती महानगरपालिकेला त्वरित द्यावी लागते आणि 6 महिन्याच्या आत महानगरपालिकेची पुष्टी न मिळाल्यास निलंबन संपुष्टात येते. नैसर्गिक न्यायाचे तत्व कोणत्याही अधिकाऱ्याला किंवा सेवकाला पदावरून कमी करताना, काढून टाकताना किंवा बडतर्फ करण्यापूर्वी त्याला आपली बाजू मांडण्याची वाजवी संधी दिली पाहिजे असं उल्लेख आहे. त्याच्यानंतर रजा, अपात्रता आणि इतर सेवा शर्ती कलम 57 ते 60 अंतर्गत आहेत. रजा आणि प्रभारी नियुक्ती अधिकाऱ्यांच्या आणि सेवकांच्या रजेचे आणि त्यांच्या जागी प्रभारी नियुक्तीचे नियमन कायद्यातील तरतुदीनुसार केले जाते. अपात्रता महानगरपालिकेच्या कोणत्याही करारात प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष संबंध असलेला कोणताही अधिकारी किंवा सेवक पदासाठी अपात्र ठरतो. असा संबंध नंतर निर्माण झाल्यास त्याचे पद रिक्त होते. अभियोग चालवण्यास मंजुरी पोलीस किंवा इतर कोणत्याही सरकारी संस्थेने मागणी केल्यास कोणत्याही अधिकाऱ्यावर किंवा सेवकावर खटला चालवण्यास मंजुरी देण्याचा अधिकार आयुक्तांना आहे. महानगरपालिकेची निवासस्थाने महानगरपालिकेने दिलेल्या निवासस्थानात राहणाऱ्या अधिकाऱ्याला किंवा सेवकाला राजीनामा, बडतर्फ किंवा नियुक्तीनंतर ते घर रिकामे करावे लागते. तसे न केल्यास आयुक्त त्याला काढून टाकण्यासाठी उपाययोजना करू शकतात.
प्रकरण 5, अत्यावश्यक सेवा. या प्रकरणामध्ये महानगरपालिकेच्या अत्यावश्यक सेवा आणि त्यातील कर्मचाऱ्यांच्या कर्तव्यासंदर्भित नियम दिलेले आहेत. कलम 61 यामध्ये अत्यावश्यक सेवामधील सदस्यांना परवानगीशिवाय राजीनामा देण्यास किंवा अनुपस्थित राहण्यास मनाई केलेली आहे. मुख्य तरतूद काय आहे? महानगरपालिकेच्या अत्यावश्यक सेवामध्ये काम करणाऱ्या कोणत्याही कर्मचाऱ्याला आयुक्तांच्या किंवा अधिकृत केलेल्या अधिकाऱ्यांच्या लेखी परवानगीशिवाय राजीनामा देता येत नाही आणि कामावरून दूर जाता येत नाही किंवा गैरहजर राहता येणार नाही. नोटीस कालावधी, राजीनामा देण्यापूर्वी कर्मचाऱ्याला किमान 2 महिन्याची लेखी नोटीस देणे बंधनकारक आहे. अपवाद काय आहे याला? या नियमाला केवळ गंभीर आजारपण किंवा अपघात ज्यामुळे कर्मचारी कर्तव्य बजावण्यास अक्षम असेल किंवा आयुक्तांनी मान्य केलेले दुसरे कोणतेही कारण असेल तरच सूट आहे. कर्तव्याचे पालन, अत्यावश्यक सेवेतील कोणताही कर्मचारी आपले कर्तव्य पार पाडण्यास नकार देऊ शकत नाही किंवा त्यात निष्काळजीपणा करू शकत नाही. परिवहन उपक्रमाच्या बाबतीत आयुक्तांचे अधिकार परिवहन व्यवस्थापकाला असतील. म्हणजे आयुक्ताचे अधिकार कोणाला? परिवहन व्यवस्थापकाला आहे. कलम 62 आणीबाणी घोषित करण्याचा राज्य शासनाचा अधिकार. हे कलम 62 मध्ये आहे. काय आहे? आणीबाणीची घोषणा. जर राज्य शासनाला असे वाटले की कोणत्याही अत्यावश्यक सेवेचे कामकाज थांबल्यास शहरातील नागरिकांची सुरक्षितता, आरोग्य किंवा जीवनावश्यक सेवा धोक्यात येऊ शकतात, तर शासन शासकीय राजपत्रात ऑफिशियल गॅझेटमध्ये अधिसूचनेद्वारे आणीबाणी घोषित करू शकतो. आणीबाणीचे परिणाम काय होतील? एकदा आणीबाणी घोषित झाल्यावर अधिसूचनेत नमूद केलेल्या सेवेतील कोणताही कर्मचारी इतर कोणताही कायदा किंवा करार विचारात न घेता आपले कर्तव्य सोडून जाऊ शकत नाही किंवा गैरहजर राहू शकत नाही. कर्तव्य पार पाडण्यास नकार देऊ शकत नाही किंवा त्यात कसूर करू शकत नाही. अपवाद काय आहे? याला केवळ आजारपण किंवा अपघातामुळे कर्तव्य बजावण्यास पूर्णपणे अक्षम असण्याचा अपवाद आहे. चला, 5 प्रकरण संपलेले आहे. यानंतर पुढचा जो काही व्हिडिओ असेल तो 6 ते 10 प्रकरण असे असेल. अशा प्रकारे आपण परीक्षेपर्यंत सर्व प्रकरण संपून टाकू, जेणेकरून तुमच्या अभ्यासाला योग्य गती मिळेल. तरी आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.